अशी दीपावली गोकुळमय व्हावी. गोकुळच्या साजूक, खमंग आणि कणीदार तुपासोबत स्वादिष्ट व्हावी. गोकुळतर्फे सर्वांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हिताच्या दृष्टिकोनातून आतापर्यंत आम्ही मोजक्या माणसांनी या दांडगाव्याच्या बळावरतीच मला वाटतं या सगळ्या दंडुकशाहांना नमवायचं काम केलं. आणि भावानो, प्रामाणिकपणानं तुम्हाला सांगतोय का की 25 वर्ष या शेती स्वातंत्र्याच्या लढाईसाठी आणि कष्टकऱ्यांचा आवाज म्हणून काम करत असताना मी पहिल्यांदा तुम्हाला आवाहन करतोय की या माणसाला बळ द्या आणि ती उद्याच्या जगण्याची आपली गरज आहे. अजूनही मला अपेक्षित असणारा आमचा मतदारसंघ उभा राहिलेला नाही. एक या radhanagari bhudargad मतदारसंघाचा एक आयडियल अशा स्वरूपाचा जर रोडमॅप करायचा असेल तर मला वाटतंय मी प्रकाश आबिटकरांना ते हक्कानं सांगू शकतो, कारण आमचे तरुण उभा राहायला पाहिजेत, आमचा शेतकरी उभा राहायला पाहिजे. कारण आजही तुम्हाला सांगतोय का, सरकार कुणाचंही सत्तेवरती आलं तर 8 ते 9% तरुणांनाच नोकऱ्या मिळू शकतात. बाकीच्या 91% तरुणांच्या जगण्याची जर साधारणतः सोय करायची असेल तर मग त्याच्या हाताला काम देण्यासाठी आमच्या राजकारण्यांच्याकडे कोणतं व्हिजन आहे? आमच्या शेतीचं स्वप्न जर सत्यामध्ये उतरवायचं असेल तर आज शेतीमध्ये तरुण रमायला तयार नाहीत. आम्हा शेतकऱ्यांची पोरं सुद्धा शेतीमध्ये राहायला का तयार नाहीत याचं आत्मचिंतन व्हायला पाहिजे आणि नव्या शेती स्वातंत्र्याची लढाई सुद्धा उभा करायला पाहिजे. मी महाराष्ट्र नव्हे देशभर फिरणारा माणूस आहे. म्हणजे खरं तर या भूतलावरचा स्वित्झर्लंड जर
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख
कणीदार.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.